करायचं नाही. समाजातल्या अल्पसंख्याक समाजाला मला सांगायचंय, यावेळेस पुरवणी मागण्यामध्ये या घटकाला.
कल्याण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा भव्य कार्यकर्ता मेळावा कल्याण येथे पार पडला. यावेळी अजित पवार गटाचे सर्वच आमदार, मंत्री उपस्थित होते. अनेक नेत्यांनी या मेळाव्यात भाषणं केली, परंतु भाषणं इतकी कंटाळवाणी होती की हळूहळू लोक सभा मंडपातून उठून जाऊ लागली. आणि शेवटी अजित पवार जेव्हा भाषणाला उभे राहिले आणि भाषण करायला लागले तेव्हा तर अर्ध्याहून जास्त खुर्च्या रिकाम्या झाल्या होत्या आणि अजित पवारांना भाषण आवर्त घ्यावं लागलं. एक काळ होता की अजित पवार यांच्या सभेला हजारो लोक यायची आणि शेवटपर्यंत भाषण ऐकायचे. पण जेव्हा त्यांनी शरद पवार यांच्यासोबत गद्दारी करून आपल्या काही नेत्यांना सोबत घेऊन भाजपसोबत गेले, भाजपचे मोदीचे इतके गुणगान गायला लागले जणू ते राष्ट्रवादीचे नसून भाजपचे नेते आहे. तेव्हापासूनच अजित पवारांची लोकप्रियता कमी झाली. लोकांच्या मनात अजित पवारांबद्दल तीव्र चीड निर्माण झाली आणि त्याचं प्रत्यय हे या सभेतून दिसून आलं. अजित पवारांच्या आता कोणत्याच सभेला पहिल्यासारखी गर्दी होत नाही. जे हाल एकनाथ शिंदे यांचे झाले तसेच अजित पवार यांच्यासोबत झालं. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.